नटीन मारली मिठी मला, नटीन मारली मिठी,
नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी, नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी,
ए आता नाचा, आता नाचा. ए
नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी.
ची गो मिठी बरोबर काढतलो.
काय मिठी नाही मारत?
माझी मारता.
मारू की.
कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
अगो ताबईला रील काढू काय बघ.
मला कंबर या करू येत नाही, असा मुरडुक
काय कंबार काय रू येत नाही, कंबार मुरडू घेत नाही, मग काय मुरडतं? तोंड मुरडा घेता. ती बघ आता ती सगळी बघणारच तू काय कंबार मुरडा करता.
काही नको ते आणि येऊ येऊ झाले.
हय हेव म्हणजे, हेव म्हणजे कोण, हे म्हणजे कोण?
हो
गो
सेलिब्रिटी आहे बाबा.
गावातून शूटिंग करतो.
बघ सेलिब्रिटी म्हणता तुका. अरे असा काय गोंदावतं? तोंडाक पावडर बिवडर लावून इलं ना?
होय पावडर काय
छे, मग आता कशी रील कसं करणार हो?
हीच ती मालवणी पुष्पा. हिच्याकडून शंभर वेळा प्रॅक्टिस, पण मी नाही जास्त प्रॅक्टिस घेतली आहे, ती बरोबर करणार आहे बघ आता.
हम्म, ठीक आहे कर, घे.
आता किती वाजले? टाइम लाव.
हम्म, घे घे, दहा मिनिटात जायचं आहे आपल्याला आता बघ.
चला चला.
हम्म. हा सांग तिला.
ना
हा तोंड आहे ना फक्त बघ, हे घ्यायचं आणि असं मान बाहेर काढायची कर. हा पण ते कॅमेऱ्यात बघ, हा खाली नको बघू, अशी क्रॉस मध्ये.
खाली बघ. ते ते काय ते सूर्यफूल व्यवस्थित नाही, पण सूर्यफूल बघ ते,
काळा येतोय कुठे?
हे सारे पाते पाकळे खंय
ते बरोबर नाही.
हे बघ, हे
तेका
हय ह्याच्यात आहे ना, हे बघ, हे बरोबर आहेत, हे बघ हे.
दोन घेऊ ना,
ते भुईमुगाचो करना कुळक्षे
<laughs> पुष्पच हम्म, बरा.
या बरा.
दोनदा करा, दोनदा.
आधी कसे
खाली खाली बघते ती, हे
ए वरती बघ, इथे वरती. हा
काय मग खयचो
ह्याच्यात हा यो कॅमेरा, यो यो हा
असं करून आहे ना, हे बाबा एक दोन असे मान टाकायचे.
एक दोन
कमल काली ना, थांब थांब पाणी पड.
ह्यो या शूटिंग करून घेता आणि मग टाकता ताणू टाकू
ते का हात लाव फुलांना, फुलांना हात लाव.
एकच कर, एकदाच कर, एकदाच कर.
हा हम्म.
कमल काली, वन टू थ्री स्टार्ट. Kamal Kali, परत खाली बघायचं रे.
खाली घडे माझी ती
ऐक ऐक, एकदाच करायचं असं आहे ना. कमल काली आणि खाली बघायचं, मान खाली घालायची हे बंद झाल्यावर.
ह्या बंद झाला खाली आलाय सांगा ठेव.
हा थांब, चल चल, मान खाली घे.
हम्म
One two three start. Kamal Kali. बंद केला, झालं का एवढं?
एवढंच,
हा दुसरं दुसरं घ्यायचंय,
तरी तर सरळ झाला.
एवढं फास्ट घेतलंस?
मग फास्टच येते. कमल काली ना.
परत एकदा घेऊन ठेव.
सपनात आली.
हा परत एकदा घे.
कमल काली सपनात आली.
हा घे पटकन घे.
One two three start.
Kamal Kali
Kamal Kali.
या काय काली तू काय तरी
नाही आलं, नाही आलं का?
तिला विचार.
काय केलं अकडे खाली नाही पुन्हा मान घातले तर
अरे मान वरती नको काढू, खालीच ठेवायची. आधी वरती मग खाली.
हा ठीक आहे चल सांग तिला.
हे बघ खाली, आता खाली आहे ना,
मी
आता माझं तर मानाचं भोगो करणार वाटत.
मग वरती.
हेचो गो भवानी काढली मिठी काढणार.
अरे पहिले अशी खाली करायची मग अशी वरती
आई आई आहे ना तू, आई आहे ना त्याच्यात.
पुन्हा खाली माझ्या लक्षात राहत नाही रे.
खाली. वन आणि खाली कर.
हा तेवढं
थांब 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 थांब, काय ते खायचं वाक्य तर
One two three start.
ता कर ना तू, तू मध्ये येऊ नको थांब.
One two three start. Kamal Kali
Kamal Kali
ए नाही बरोबर नाही केलं तिने.
हिचं कमलकाली घर घरी पंकज करणार.
कमल घरी पंखावरी.
हा पटकन घे, वेळ नाही.
फुल मोडशील हा.
अगो वेळ नाही, पटकन कर.
ए कमल घरी पंखावरी.
हा उड उच.
One two three start. Kamal Kali.
Kamal Kali
हा हॅलो.
झाला
झालं.
हा
हा सपनात आली सांग ना काहीतरी.
स्वप्नात आली झाला.
बाया आता बस झालं फुलां.
ते बघ तिने सांगितलं, तिने सांगितली स्टेप, तिने सांगितली स्टेप.
डोळे बाग बुक मग नाही करूक जमणार होता.
काय काय दाखव. सपनात आली सांग सांग.
स्वप्नात आली
हा इथंच करायचं का? हा ओके, हे इथंच कर.
इथंच करूचा खय तर
तू इकडे ऐक, तू इकडे कर, मी इकडे करेन. हे बा असं सपनात आली.
इकडे
हा का? हा कमल काली सपनात आली एकदम कंटिन्यू.
झाला
मान खाली घे. One two three start. Kamal Kali सपनात आली.
या आता पुन्हा
हे सपनात
पुन्हा नाही केलं त्याने.
म्हणून मी वेगवेगळ्या घेत होते.
हा मग घे काय ते.
वेगवेगळाच घ्यावा पटकन होईल त्याच्यापेक्षा.
सपनात आली
असा तू ह्या बाजूक ना
हा ते ते का बघूचा.
मला बघ ना मग. सपनात आली.
असं तसं करून मागा वेळ नाही, तसं करून मागा वेळ नाही.
चल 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 वेळ नाही.
चल चल परत परत.
हा चल
यो या टाकणार आणि गोंधळ
हे खायचा काय कर.
चल एक दोन हा
सपनात आली कर.
असा
हा तिकडे
हा
तुझ्या रे हा ह्या
बघ आधी, तिकडे बघ.
हा
सूर्यफुला होत रे.
चल एक दोन तीन स्टार्ट.
सपनात आली अगं माझ्याकडे बघ.
तरी असा करता
हा परत परत एक दोन तीन. आधी समोर बघायचं ना.
हा ती समोर बघ.
हा एक दोन तीन स्टार्ट.
खात खात
स्वप्नात आली
सपनात आली. हे पकड, आपण हे पकडलंय.
ते पकडून
हा एक हा एक दोन ती ए समोर बघ खुळसाटा.
हा माझ्या हाताला पकड मग.
एक दोन तीन स्टार्ट.
स्वप्नात आली बरोबर झाला यो नाही तर
सपनात आली.
पण ते फुलं आहे, फुलं मध्ये येत आहेत.
तकडे तकडे घे.
हा परत परत
इथे घे ना, नाही तर बाहेर घे ना.
ह्या माझं भुगो करणार असा.
चल
बसून बसून घे ना, बसून घे. हे लोकेशन नको आता, एक झालं ना एक लोकेशन ते घे.
ना एवढा वेळ नाही, चल पटकन.
सपना तिथं. हा
चल चल.
बसाचा.
माझ्या मांडीवर झोप.
मांडीवर झोपणार कधी नि बघणार आ करून कधी.
इथं ये, इथं ये, इथं ये, ये मी सांगते ना. हळू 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 ये, इथे जवळ आहे, जवळ आहे,
रील माका मागायचं पडणार.
जवळ ये. मांडीवर झोप अशी डोकं ठेवून.
हा.
सपनात असा हात घे पूर्ण, असा हात घे.
असं कसं आहे ना
हा सपनात आली असं करा.
हा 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 चल रेडी.
हा वन टू थ्री स्टार्ट.
एक हा
सपनात आली. हा झालं
झाला.
हा हा हम्म.
झालं ना, आलं ना. राणी मुखर्जी, राणी मुखर्जीची नट.
करतो राणी म्हणजे
माका वेळ नाही तेवढं. पटकन पटकन.
हे इथे ये उभं, हे पाणी आलं, पाणी आलं.
पा पाणी
पाणी.
<laughs> ए राणी मुखर्जी नटी.
पटकन घे, पुढचं घे. ती हा तिकडे घे, तिकडेच घे. हा चल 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 पटकन.
खय रवा
त्याच्या वर राहू ना, मेरेवर तकडे
मी इथे बसे क्रॉस मध्ये.
ज्या मेरे पाणी या
हा राहू दे. नाही तिकडे येतंय पाणी.
राहू.
की कोणचा ऐकायचा
हा हा
ए ए
हा
नाही जमत काय
वे खाली दोन्ही पाय.
चल चल थांबा आता.
दाखव हा, दाखव.
राणी मुखर्जी नटी.
हा
माका नाही जमणार तर.
<laughs> चल वन टू थ्री स्टार्ट.
चल
Rani Mukherjee नटी. <laughs> परत परत डायरेक्ट लगेच असं करू नको.
परत नीट नीट घे पटकन. तुका जाऊचा.
One two three start. Rani Mukherjee नटी. त्या नटीनं मारली,
हा फायनल फायनल. हा पुढचं पुढचं.
त्या नटीनं मारली मिठी,
झाला तरी करता मग
तू माझ्याकडे वेळ ना पहिलं. मी एवढं छडी घेऊन तुझ्या आता मागे लागणार नाही आहे.
काय नाही खरा सांग.
एका जाऊचा बस आहे त्याची परत तेवढ्या टाइम.
त्या नटीनं मारली मिठी. काहीतरी सांग ना,
नाही नाही तू तुम्ही केलं ना, ती घेतली ना
ते नंतर आहे. त्या
नंतर.
मारले मी झाला.
नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारते.
हा
दोघांनी मिट्टी काय दोघांनी मिट्टी काय.
<laughs> गो त्याची मिठी काढणार.
ए ए असं करू. ए लोकेशन चेंज, लोकेशन चेंज.
हा लोकेशन चेंज. हा
नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
नटीने मारली असं असं नाही जमत.
हा हा चल चल चल.
ए लोकेशन लोके तिकडे तिकडे करूया.
हा
तो काय येऊ टाकतो
अशी माझ्या नटीने मारली मिठी
माझा मोबाईल आता सगळे पाय
ए
माझ्या आईच्या गावात
नाही.
शे शेवट
गेलाय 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 पडलाय उशीर.
थांब थांब थांब.
शेवटच्या ह्याच्यात याला घे. शेवट शेवटच्या ह्याच्यात याला पण घे.
हा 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 चल ना तिकडे चल.
हा चल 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 चल.
पाणी जर राहुला लावता तुमका कसं काय
आता सुटला, आता सो- गेला.
कुठे नाही जायचंय?
इथेच इथेच.
मोबाईलवर पाय द्यायची
ते शब्द येईल ना, नटीनं मारली मिठी मला त्या नट, तेव्हा तू उभा राहा लगेच.
तिच्या मोबाईलचा कुळक्ष करशील
चले
ए
पूर्ण मावणार ना आपण.
म्हणून म्हणून सांगत होतो.
याच्यावरती ठेव.
ए म्हणून सांगत होतो आजचा दिवस राहा म्हणून.
ऐक पटकन चल.
ए नाही नाही तू गप्प बस.
नाही चल मग वाटेक लाग.
चल. हा <laughs> बस
त्या भुईमुगाचो करणार
थांब मी करतोय,
चपला घालून जाणार.
बस. हा
हा नटीनं मारली मिठी मला त्या.
थांब करतोय मी.
दोनदा असा करूचा
लोकेशन मस्त आहे एकदम.
हा पूर्ण हात घे.
हम्म. हा
असा आता असा करू सांगता
हा स्वप्नात आली
चल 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 चल
वन ए पूर्ण हात. हे असं इथं असं नको. हा पूर्ण हात पाहिजे.
या मनात.
चल चल पटकन. एका टाइमचा काय पडलेला नाही.
असा करूचा.
हा पंकज भाऊजींनी बघितलं नाही हा, मजा येणार.
चल चल.
चल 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 चल, तेंका जाऊन तिथे माका वेळ नाही यार.
ए
तू बघ.
वन टू थ्री स्टार्ट.
तो
हा
चल.
बघता तो बघता ह्याचा घराण्याचा हे काय, हे बघ, ह्या बघ, ह्या बघ.
चल चल,
ते पंकज पंकज दाजी आमच्या तिथून जात आहेत.
तो बघ तो बघ मागे या पंकज. काय काय
नटीन
पंकज दाजी पुष्पाचे
हा
इधर इधर.
काढणार.
नटीन मारली
माई पाठी घेऊन नटीने मारली मिठी करायची, पाठी घेऊन नटीने मारली मिठी करायची.
म्हण म्हणून करत नाहीस.
येऊ का पिशी घेऊन तो? होय.
हे वेळ नाही आहे, बस जाणार तुझी.
माहिती तर ती त्याच्यासाठी कोण तुम्हीच सांगितलं तिला.
मी नाही सांगितलं, ह्याने सांगितलं.
पहिले प्रॅक्टिस कर. वन टू थ्री नटीनं मारली मिठी. वय फास्ट आहे. One two three four.
पटकन आमका जावचा तुका धावे.
चल वन टू थ्री स्टार्ट.
हा
नटीनं मारली मिठी. फास्ट कर ना, फास्ट. नटीनं मारली.
लवकर कळलं तुला. आम मी म्हणून मी याच्यात इंटरेस्ट नाही घेतलाय, ते तुम्हीच शिकव.
घे लवकर. वन टू थ्री लवकर लवकर.
हा स पटकन.
एक दोन तीन चार.
हम्म.
हे गेले हे गेले.
अरे गेले बाबा, हे गेले याच्यावर माका माका जावचा जागा आता.
One two three start.
केलं त्याने, बघितलं नाही झालं.
असा लुक दिलाय त्याने.
चल चल. <laughs> कसा कसा
असं रागाने बघू शकतो म्हणजे माझं पो
चल चल
One two three.
एक खंय ताजो पोचलो
पोचलो
पोचलो बोललंस वा. अरे तुरे केलं झाला गोवा.
पोचलंय बघ.
माझी बस जायची.
हा अरे जाणार मग मी निघतोय हा, ट्रेन बस जाणार साडेसहाची आहे.
ये चल ना, हे कर ना. एक दोन तीन चार. नटीनं मारली मिठी मला त्या.
दारा
मी नाही रेकॉर्ड कुठे वन टू याच्यात आहे त्याचं.
तुझा ना
तू प्रॅक्टिस करता
फास्ट फास्ट. नटीनं मारली मिठी मला.
ते खान जाती तुझी.
ते का त्याला ते का वाटला सोप्या म्हणता येईल नाचत. कर पुष्पा बरोबर माका रील करूचो कर
उद्या जर- उद्या उद्या जर थांबली असतीस तर आम्ही सकाळी
तू.
ए नको तू प्लीज प्लीज तुझ्या
गेलो असतो.
हा तू कर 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 पटकन कर.
पाय पडते, अजिबात बोल नको.
ती अजून तिकडे पंकजलाच बघते, पटकन कर.
नटीन
नटीनं मारली मिठी मला. हा आली आली.
हा चल रेडी.
चल चल आता नीट कर प्लीज.
हा एक दोन तीन स्टार्ट.
हा
न मारली मिठी मला त्या.
पाठी पुढे होत, पाठी पुढे होता दोघांचा.
आणि त्या बघता तुझ्याकडे ते सांग ना एक दोन तीन वर काय करायचं, वेळ नाही.
चल ए, चल हा एक दोन तीन कर.
हा
चल
एक कमरेवर हात ठेव. हा तिकडे बघ.
समोर बघायचं मग त्याच्याकडे नाही.
कॅमेऱ्यात बघूचा तुका.
एक दोन तीन स्टार्ट.
हा
नटीनं मारली मिठी मला त्या. नटीनं मारली मिठी. बस.
त्याच्याकडे बघूचा नाही.
पण बघितलं सगळं तुझ्याकडे, तिने बघितलं तुझ्याकडे.
आता हे वाला बघू दे ना, चल ना.
छे ह्याचा काय ते
ए बघू नको माझ्याकडे.
तू मला काय, मी नाही एडिट करणार तू.
परत परत
अगो गेलो तो कधीच्या कधी.
हा
परत परत.
काय
त्याच्याकडे बघितलं असतं परत. हा म्हणून हा
ए माझं काय नाही, तुला लोक ओळखतात.
एक चल कमरेवर हात ठेव.
मग तुझा
मग तू चांगलं कर.
हा अक्कड
हा कमरेवर हा ओके.
एक दोन तीन स्टार्ट.
नटीनं मारली मिठी.
नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली.
आता सिंक्रोनायझेशन नाही झालं.
चार वेळा करायचं. नटी मारलं मिठी मला त्या नटीनं मारली. ए, तिकडे बघ बघू ना.
ती तुझ्याकडे बघतच नाही, ती मागे बघते. ती इंटरेस्ट नाही तिचा.
ऐक ना, दोन सेकंदाचं काम आहे, प्लीज.
बस झाला तेवढाच.
किती वाजले?
बाबा एक रील बनवण्यासाठी दोन तास लागतात.
चल एक
दोन तास. आयला ह्याच्यापेक्षा दोन तासापेक्षा जास्त काढलेले आहेत.
कधी इलाच कधी.
मग चल चल पटकन.
हो आताच इल्या.
एक घे घे, कमरेवर हात ठेव.
हय समोर बघ, माझ्या समोर बघ,
हा
एक दोन तीन.
माझ्याकडे बघ. हा हा
नटीनं मारली मिठी मला, नटीनं मारली मिठी.
नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी.
काय करायचंय?
असा हात पाहिजे.
हम्म
हा हा
एक बोट. हा, कंबर मारायची दोनदा.
माली गम.
हा, अशीच मारायची.
हा
एक दोन तीन. हे बघ हे बघ.
तो दिसत नाही तुमच्या हातांमुळे.
एक दोन ए एक दोन तीन.
ह्याचा हात येता,
नटीनं मारली मिठी मला त्या.
ह्याचा हात तोंडावर येता.
हात आकडे म्हणजे
हा बस, हा बस. हा
एक दोन तीन. नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी.
तू तू जरा अजून असो, जरा असो असो बस. हा
हात
कसं
हा
वरती.
दगडी
हे बघितलं, हे
तो मरा दे बघणार आहे.
लवकर लवकर, हात खाली नको करू.
टाइमपास आहे, बघितलं. हा
एक दोन तीन. नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं. हाताकडे बघायचं आणि ए
हाताकडे बघ.
वरच येता माका नाही जमणार.
बोटाकडे बघ.
हे होता रे बघ.
आणि अख्खी स्टेप त्याच्याकडे बघूनच करायची. हा,
हा हा
हा हा एवढं वाटते, एवढं वाटते वर, त्याच्यावर नको ठेव त्याचं.
आणि एवढाच हात ठेवायचा.
असा असा ठेव.
हा एवढं ठेव तेच.
हा, एवढाच ठेव हात. हा, एक दोन तीन.
हा चल.
नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी.
झाला.
हा परत घे हात त्याच्या थोबड्यावर इलो परत, बरोबर.
चला
हाय रे
हात हा हा
चल चल.
रामाने.
हात असे.
यमाराज शिकून ते का
एक पुढे बघा.
थांब.
तकडे बघ कॅमेऱ्यात.
हा एक दोन तीन.
हा तीन.
नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी.
या पूर्ण वेळ ही कॅमेऱ्यातच बघते, तुम्ही दोघं तिकडे बघते.
बोट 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 बोटाकडे बघायचंय.
मगाशी चांगला तेव्हा बघलास ना.
हा चल.
आता किती गपता
असं केलं ना का बोटाकडे बघायचं.
असं कर, सपनात आला मन.
ए एवढा वेळ नाही बाय नाही. हा
ए चल, एक दोन
डायरेक्ट नाही येऊचा.
हा हाताकडे, बोटाकडे, हा बोटाकडे बघायचं आधी, कॅमेऱ्यात बघ नंतर बोटाकडे.
एक.
हा एक दोन तीन स्टार्ट.
हा घे रे. नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी. आला आला.
ए आता नाचा, आता नाचा. ए
नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी.
ए राज नाच, तसंच तसंच टाकूक मिळत, ए टाकूक मिळत पटकन. एक दोन तीन चार.
ए नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी.
नट चल चल सगळ्यांनी. ए हा
नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली.
अरे माझं मिठी गाडीत गो तुका.
ए, मध्ये मध्ये. ए तू तिकडून जा.
गोमेटी काढ.
तिकडे खेळायचा एक असं पकडा असं.
हा हा
हा हा
हा, वन टू थ्री. नटीनं मारली मिठी मला त्या नटीनं मारली मिठी. खाली बस, खाली बस.
चल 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 चल, झालं टाइम टाइम.
चला चला.
मस्त छान हा.
माझं रील घराकडे बाहेर पडणार आहे ना तुमचं काय?
माझा ह्या बंद झाला. याची गो मिठी बरोबर काढतो लोक.
काय तिथे बरोबर मिठी मारत असेल, इथे मिठी मारायला नाही आलं
माझे हात साफ उतरा
आ आ आ तो काय बोलला, ताबा काय बोलला.
तुला. हा काय लाजते बघ कशी. नाही तिथे मारत,
चल चल चल.
ए चल, ए चल घरात जा.
मिठी नाही मारत,
मारता.
मारू की.
पिटी मारते का मग पिटी?
ए, इथं घालता नाही. पिटी नको, माझी पिटी करतो.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.